आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आगळ्या वेगळ्या सुप्रसिद्ध अशा व्यक्तिमत्वाला आमंत्रित केलेलं आहे. आव्हाड सर, खूप खूप स्वागत आहे. खरं तर तुमची खूप मोठी ओळख आहे. JNUमध्ये आपण प्राध्यापक आहात, अनेक सामाजिक चळवळीमध्ये आपण सहभाग घेतलेला आहात, आपण राजकीय विश्लेषक आहात. या सगळ्यांचा विचार करून सहाव्या मुक्ता साळवे साहित्य संस्कृती परिषदेवरती आपले अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर या पार्श्वभूमीवरती आपण एकंदरीत ही परिषद कशा पद्धतीने काम करते आणि त्यानंतर तुमची सामाजिक चळवळीमध्ये असलेले तुमचं काय जे योगदान आहे आणि त्यानंतर आपण थोडक्यात राजकीय विश्लेषणावरती आपण येणार आहोत. सुरुवातीला Jantarajya News चॅनलच्या आमच्या लाखो दर्शकांच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर मुक्ता साळवे सांस्कृतिक साहित्य परिषद संमेलन जे आहे, या संमेलनाविषयी आणि एकंदरीत या परिषदेविषयी आपण काय सांगाल?
खरं म्हणजे मुक्ता साळवे ह्या त्यावेळेस महात्मा फुलेंच्या शाळेमध्ये शिकणारी पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समाजातील एक 14 वर्षाची विद्यार्थिनी होती आणि ती मातंग समाजातली विद्यार्थिनी होती. तिचा जो निबंध आहे मांगा महाराच्या दुःखाविषयीचा, तर तो त्यावेळेसच्या जात मीमांसा जी आहे पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समूहाची,
म्हणजे कंटेम्पररी पिरियड मधलं जे काय असेल.
हा, तर त्यांनी त्या निबंधाचंच नाव आहे मांगा महाराच्या दुःखाविषयी. फार सुंदर निबंध आहे, सर्वदूर तो परिचित असणारा निबंध आहे. तर असं महात्मा फुलेच्या शाळेतल्या मुक्ता साळवेच्या नावानं हे साहित्य संमेलन आहे. आणि मुक्ता साळवेच्या नावानं हे जे साहित्य संमेलन होतंय ते खरं म्हणजे देशभरात आता दलित साहित्य असेल किंवा आदिवासी साहित्य असेल किंवा एकूण पर्यायी परिवर्तनाचा विचार सांगणारं बहिष्कृतांचं जे साहित्य चळवळी सुरू आहे, तर त्या साहित्य चळवळीतलाच हा एक भाग आपल्याला म्हणता येईल. आणि आत्ता एकूण जगाच्या पाठीवरती जागतिक साहित्यामध्ये आत्ता म्हणजे जसं ॲफ्रो अमेरिकन साहित्य असेल किंवा एबॉरिजिनल लिटरेचर असेल किंवा कॅरेबियन लिटरेचर असेल किंवा ऑस्ट्रेलियन कॅनेडियन लिटरेचर असेल किंवा ह्या जे काही किंवा साऊथ एशियामध्ये दलित चळवळ किंवा जातीच्या मीमांसा करणारं साहित्य असेल, स्त्रीवादी साहित्य असेल, तर या सगळ्या साहित्य हे मुळात साहित्य चळवळीतून आलेल्या प्रक्रिया आहेत. तर मला स्वतःला असं वाटतं की हे जे साहित्य संमेलन आहे हे एका अर्थाने या जात मीमांसा करणारं आणि बहिष्कृत माणसाचं जे जीवन आहे ते जीवन टिपणाऱ्या लोकांची महाराष्ट्रात दलित साहित्याची उज्ज्वल परंपरा आहे दलित पॅन्थरनंतर, तर त्या उज्ज्वल परंपरेतला हा एक भाग आहे असं आपल्याला म्हणता येईल.
खरं तर आपण पाहतोय साहित्य संमेलन आपण घेत असतो, एक समाजात परिवर्तन घडावं आणि सगळ्याच पातळीवरती समाजाचं एक वेगळ्या पद्धतीने समाज पुढे जावा, प्रत्येकांची इच्छा असते. आणि आपण पाहतोय की महाराष्ट्राला दलित साहित्याचा खूप मोठा इतिहास आहे, अनेक मोठे मोठे साहित्यिक होऊन गेले आहेत. तर मुक्ता साळवे या परिषदेतून काय घडेल आणि काय अपेक्षित आहे तुम्हाला?
मी म्हणालो तसं मुक्ता साळवे म्हणजे देशामध्ये आता म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर आपण अलीकडील काळात साहित्य संमेलनं जर बघितली तर एकतर मराठी साहित्य संमेलन जे राज्य सरकारच्या यानं होतं आणि मग देशात महाराष्ट्रात प्रामुख्यानं दलित साहित्य संमेलनं होतात, विद्रोही साहित्य संमेलनं होतात, स्त्रीवादी साहित्य संमेलनं होतात, गुराखी साहित्य संमेलनं होतात, ग्रामीण साहित्य संमेलनं होतात, अण्णाभाऊ साठेच्या नावाने साहित्य संमेलनं होतात.
हो हो. हो. नक्कीच.
तर मुळात साहित्य संमेलनं ही परिघावरच्या परिघाबाहेरच्या माणसाचं जे जीवन आहे ते साहित्यानं कोणत्या प्रकारे टिपलेलं आहे त्याची वैचारिक मीमांसा करणारी ही एक प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे हा एक वैचारिक प्रबोधनाचा आणि त्याच्या सार्वत्रिकीकरणाचा एक भाग आपल्याला साहित्य संमेलन बघता येईल. तर मला असं वाटतं की हे साहित्य संमेलन एक व्यापक वैचारिक चळवळ घडवणाऱ्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून आपण त्याच्याकडे बघूया.
हे सहावं जे काही साहित्य संमेलन होणार आहे ते कुठे होणार आहे आणि एकंदरीत त्याच्याबद्दल काय तयारी म्हणजे सध्या?
सोलापुरातच आहे स्थान, मला सांगता येणार नाही ते, पण सोलापूरमध्ये आहे.
हां हां हां.
त्याचे आयोजक सचिन बगाडे आहेत आणि स्थानिक आयोजक यशवंत फडतरे आणि त्यांचे सहकारी आहेत.
हां हां.
मी त्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष आहे आणि सोनाळकर, डॉक्टर सोनाळकर ह्या त्याच्या उद्घाटक आहेत.
नक्कीच सोलापूरकरांसाठी मेजवानी असणार आहे. सोलापूर तसं पाहायला गेलं तर बहुभाषिकांचं हे शहर आहे आणि खूप साहित्यिक वारसा या शहराला मिळालेला आहे. आपण पाहतो साहित्य संमेलन झालं, मराठी साहित्य संमेलन, आणि त्यानंतर विद्रोही साहित्य संमेलन देखील झालं. मी थोडंसं तुम्हाला तिकडे घेऊन जातो. तर साहित्य संमेलनात तितकी गर्दी नव्हती, पण विद्रोही साहित्य संमेलनाला साहित्यिक प्रेमींनी खूप गर्दी केली होती. असं का? काय वाटतं तुम्हाला?
खरं म्हणजे विद्रोही साहित्य संमेलन ही काही साहित्यिक असणाऱ्या मंडळीची साहित्य संमेलनं नाही, तर ती बिगर साहित्य ज्या कलाकृती आहेत, उदाहरणार्थ मोर्चा, आंदोलन, नारेबाजी, लोकांचे प्रश्न मांडणारे कार्यकर्ते.
हां हां.
तर माझं असं मत आहे की जे परिघाबाहेरचं साहित्य आहे हे गैर साहित्य प्रक्रियामधून साहित्य निर्मितीची प्रक्रिया सुरू करणारी प्रक्रिया आहे. तर ती काही फक्त लिटररी ट्रेडिशन किंवा मुवमेंट आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही किंवा असं असं म्हणण्याची आवश्यकता नाही.
ते हां, नक्कीच.
तर ती गैर साहित्यिक प्रक्रियेमधून उभा राहिलेलं साहित्य आहे. आता गैर म्हणजे काय, तर उदाहरणार्थ तुम्ही दलित आत्मकथाचं जर उदाहरण घेतलं किंवा दलित साहित्याचं उदाहरण घेतलं तर दलित साहित्य हे प्रामुख्यानं जी माणसं ज्यांनी जातीय अस्पृश्यता असेल किंवा दुःख, दैन्य, दारिद्र्य असेल हे ज्यांनी उपभोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे, अशा अनुभवलेल्या लोकांचं ते साहित्य आहे.
जे अनुभवलेलं आहे त्यांनी.
ते त्यांनी लिहिल्या, म्हणजे ते त्यांनी टेक्स्च्युअल ट्रेडिशनमध्ये आलेलं आहे. तर ह्या सगळ्या मंडळीचं जे लिखाण आहे हे इसेन्शियली साहित्य संहिता म्हणून पुढे येत नाही, तर ते त्यांचे दुःख, दारिद्र्य, वेदना म्हणून पुढे आलेलं.
ते मांडत असतात त्यांच्या पद्धतीने. हां हां हां
तर मला असं वाटतं की आपण म्हणालात तसं म्हणजे मुख्य प्रवाही साहित्य संमेलनं ही एका मोठ्या व्यापक बाजारात सरकारी मदत असते, त्याचं एक वेगळं संस्थात्मक संरचना असते.
त्याचं वेगळं.
ही जी उपेक्षित माणसाच्या साहित्य कलाकृती आणि त्याची संमेलनं ही एका अर्थानं लोकांच्या प्रबोधनाच्या प्रक्रियेचा तो एक भाग आहे आणि आपलं म्हणणं मांडणाऱ्या लोकांसाठीचं ते स्टेज आहे. त्याच्यामुळे त्या लोकांची जी हे आहे, स्पॉन्टेनिटी आहे, ती तिथे तुम्हाला जाणवते.
आपण पाहतोय की समाज आणि साहित्य या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जसा समाज आणि त्याच पद्धतीने तसं साहित्य पण लिहिलं जातं. आपल्या देशात तर खूप मोठा, म्हणजे ज्याला आपण पाहतोय, सामाजिक चळवळ झालेली आहे. तुम्ही सामाजिक क्षेत्रात पण काम करताय. इथल्या समाज व्यवस्थेबद्दल आणि साहित्य या दोन्हीचा जर विचार जर आपण केला तर सामाजिक दृष्टिकोनातून आता लिहिले गेलेले साहित्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे साहित्य, मी म्हणालो तसं, साहित्य हे ज्या त्या समूहाचं एक प्रतिबिंब आहे. आणि साहित्य आता समजा दलित साहित्यिक ज्यावेळेस ते लिहित होते तर ते काही साहित्य म्हणून लिहित नव्हते, पण आज आपण त्याला साहित्य म्हणून आज
म्हणतोय आपण. हा, कदाचित ते त्यांचे अनुभव असतील किंवा त्यांनी भोगलेलं दुःख असेल.
हा, तर आज ते साहित्य हे तुमच्या ज्ञान प्रक्रियेचा भाग झालेला आहे.
नक्कीच.
आज ते साहित्य हे तुम्ही पाठ्यपुस्तक मंडळ असेल किंवा लोक PhD करतात किंवा युनिव्हर्सिटी सिलेबसचा पार्ट आहे, तर त्यांनी ज्यावेळेस लिहिलं ते मग अण्णाभाऊ साठे असतील किंवा नंतरच्या काळातले सगळे दलित साहित्यिक असतील, बाबुराव बागुल असतील किंवा मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, राज्यात परिचित असणारी नाव आहेत, तर हे ज्यावेळेस लिहित होते हे काही साहित्य म्हणून लिहित नव्हते. म्हणजे नामदेव ढसाळ सगळी
नक्कीच, हो, आपण त्यांच्या रचना पाहिलेल्याच आहोत तशा.
पण आज ते आपल्या ज्ञानसंहितेचा भाग आहे.
नक्कीच. अनेक दुर्मिळ असे शब्द त्यांनी दिलेले आहेत, शब्द
तर मला असं वाटतं की ही ही जी प्रक्रिया आहे ही आपण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे की साहित्य ही एकतर प्रामुख्यानं समाजाचं प्रतिबिंब, त्याच्यातली स्पॉन्टेनिटी, समाजाचं म्हणणं मांडणारी गोष्ट म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि ज्या समूहात हे घडतंय त्याच समूहात निखळ आणि स्पॉन्टेनियस साहित्य निर्माण होत आहे किंवा त्याची जी रिजिडिटी आहे किंवा त्याची जी मृत अवस्था जी असते ती मृत अवस्था आपल्याला दिसत नाही.
नक्कीच आपण पाहतोय की त्या त्या समाजामध्ये ते मोठमोठे साहित्यिक होऊन गेले. आपण आत्ताच अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख केलेला आहे, त्यांच्यावरती तुमचा खूप अभ्यास देखील झालेला आहे. आत्ता देखील त्यांचं साहित्य आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक का ठरतं असं तुम्हाला वाटतं?
तेच साहित्यिक म्हणजे अगदीच ते अण्णाभाऊचा उल्लेख आला म्हणून की साहित्य हे दिग्दर्शन करणारी प्रक्रिया आहे,
कारण त्यांच्यावरती कित्येक जणांनी PhD केलेल्या आहेत.
हो, आणि साहित्य हे म्हणजे त्यांनी तसं तिसरा डोळा असा त्यांच्या याच्यात शब्द वापरलेला आहे.
हो.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की साहित्य ही एक जैविक प्रक्रिया आहे. जो माणूस जगतो, भोगतो, उपभोगतो, त्याला तो दस्तावेज, त्याला तो लिहित असतो, टिपत असतो.
हां.
आणि त्याच्यामुळे आपण साहित्य हे फक्त साहित्यिक प्रक्रिया नसून ती तुमच्या जगण्या मरण्याशी संबंधित असणारी गोष्ट आहे.
नक्कीच. हो.
आणि त्याच्यामुळे कामगारांचं साहित्य, दलित साहित्य, महिला साहित्य, आदिवासी साहित्य, हे जे जैविक नातं असणारं साहित्य जे आहे ते जैविक नातं असणारं साहित्य निखळ आणि त्याचा जो जिवंतपणा आहे तो लोकांच्या दैनंदिन जीवनातून आलेल्या ज्या हे गोष्टी आहेत, म्हणजे नारायण सुर्व्यांच्या कविता जर आपण बघितल्या तर त्याचा आशय जर बघितला तर कामगार चळवळीचं जे विश्व आहे किंवा त्या काळातलं मुंबईतलं कामगार चळवळ आणि कामगाराचं जीवन ते टिपलेलं आहे, तर ते आपल्याला त्यांच्या ह्याच्यातून जाणवतं.
हो हो. गोष्टी आहेत त्यातून. हो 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 हो. तिथली परिस्थिती. हो. आपण पाहतोय की आता कामगारांचा उल्लेख देखील आपण केलेला आहात. अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायचे की पृथ्वी ते शेष नागावरती याच्यावर फणावरती अवलंबून नसून कामगारांच्या तळहातावरती आहे. आपण पाहतोय आता सध्याची राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती पाहता आता आपला देश एक वेगळ्या दृष्टिकोनाकडे किंवा वेगळ्या दिशेने जातोय असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर आहे. म्हणजे आता सोलापूर हे कामगाराच्या चळवळीचं शहर आहे, मोठा वारसा आहे.
हो हो. खूप मोठा वारसा इथे कामगारांचे चळवळ झालेले आहेत.
आणि आता ज्या शहरामध्ये कामगाराची चळवळ आहे, पुरोगामी चळवळ आहे, परिवर्तनवादी चळवळ आहे, आंबेडकरी, फुले, शाहू, अण्णाभाऊ व तमाम महापुरुषांच्या विचारांचा वावर तुम्हाला या शहरात काही वर्षापूर्वी जाणवत होता.
आणि हो. हो. हो.
पण ते निवडणुकीच्या राजकारणात आता दिसत नाही. निवडणुकीच्या राजकारणात तुम्हाला पुरोगामी परिवर्तनवादी विचार किंवा एकूण महापुरुषांच्या सामाजिक बदलाच्या प्रक्रियेचा विचार, हा निवडणुकीचा विचार जो बनू पाहत होता तो कुठेतरी मागे पडला का काय असं तर सगळीकडेच चित्र आहे, देशात ते चित्र आहे.
हां हां. हो हो.
आणि त्याचं कारणच असं आहे की ज्या उजव्या विचाराची मांडणी करणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या संघटना किंवा पक्ष किंवा भांडवली विचाराशी त्यांचा असणारा जो एक नातेसंबंध जो आहे तर तो हा या देशामध्ये आपलं म्हणणं मांडणाऱ्या सामाजिक संघटना, चळवळी, पक्ष याला कुठेतरी हद्दपार करतोय का काय अशी ती स्थिती आहे.
पक्ष असतील. हो. हो.
आणि त्याच्यामुळे दुर्दैवानं राजकारणाचं जे राजकारणाची जी जी होमोजिनिटी जी आहे तर ते आता सगळीकडे झालेली आहे.
खूप अत्यंत वाईट परिस्थिती म्हणावी. हां हां हां.
म्हणजे आपला देश हा विविध जातीचा, भाषेचा, म्हणजे अगदी सोलापूरचंच उदाहरण जर घेतलं तर ही जी प्लुरॅलिटी आहे ही प्लुरॅलिटी कुठेतरी संपुष्टात येते का काय असं आपल्याला जाणवेल.
हो हो, अनेक जाती धर्मांचा लोक आहे. नक्कीच. हो हो.
आणि ते भारतासारख्या इतक्या वैविध्यपूर्ण देशात ती जर संपुष्टात आली तर मग लोकशाही आणि त्याच्या प्रतिनिधित्व आणि त्याच्यातून घडणारा विकास विचार हे पुढे कसं बघितलं पाहिजे.
हो, आपण पाहतोय आता लोकशाहीचा देखील आपण उल्लेख केलेला आहात, लोकशाही धोक्यात आलेली आहे असंही म्हणतायत. एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही हा दोष नागरिकांवरती थोपवताय किंवा नेत्यांवरती? एकंदरीत जर आपण असं म्हणायचं झालं की लोकशाही धोक्यात आली आहे, याला नेते मंडळी जबाबदार आहेत, राजकीय पक्ष जबाबदार आहेत की इथले नागरिक जबाबदार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरं म्हणजे बघा आता असं आहे की आपल्याकडे हाय डेमोक्रेसी आहे, प्रत्येक गोष्टीत प्रोसिजर, इन्स्टिट्यूशन्स, तर आपण लोकशाही पूर्ण देश आहोत.
हो. हां.
पण हाय डेमोक्रेसीमध्ये लो सिव्हिलिटी आहे. म्हणजे लोकांचा जो एकामेकाप्रती असणारा जो रिस्पेक्ट, भाव, एकामेकाप्रती असणारी जी श्रद्धा, आपुलकी, म्हणजे तुम्ही जर आता अगदी पाश्चिमात्य राष्ट्रात गेलं बघितलं तर त्या राष्ट्रामध्ये डेमोक्रेसी आहे पण सिव्हिलिटी आहे.
हो. जी आपुलकी आहे, श्रद्धा, हो. हां.
आपल्याला ते अगदी चालत बोलताना इकडे तिकडे सगळे तिकडे जाणवेल.
हो.
तर दुर्दैवानं आपल्या देशात आजही जाती अत्याचार घडताना दिसतात, महिलांवरती अत्याचार होतात, मोठ्या प्रमाणात धार्मिक दंगली घडताना दिसतात, खूप मोठ्या प्रमाणात
हो. भयानक म्हणजे अवस्था खूप इथून.
भांडवली, म्हणजे एकेकाळी गरीब गरीब होतोय, श्रीमंत श्रीमंत होतोय असं वातावरण आहे.
हो, हो, हो. श्रीमंत श्रीमंत होतोय.
जमिनी, ह्या जमिनीचं केंद्रीकरण झालेलं दिसेल, संसाधनाचं केंद्रीकरण आहे.
हो.
शिक्षणाचं म्हणजे वेलफेअर जे शिक्षण होतं, तर तुम्ही आता जर महाराष्ट्रात बघितलं तर सगळ्या जिल्हा परिषद शाळा बंद पडतात का काय अशी स्थिती आहे.
हो. खूप भयानक वातावरण.
शिक्षणाचं खूप मोठ्या प्रमाणात खाजगीकरण होतंय, खूप मोठ्या प्रमाणात नोकऱ्या सरकारी कुठे दिसत नाही आहेत, असणाऱ्या प्रोव्हिजन रिझर्वेशनच्या कुठे राबताना दिसत नाहीत, खूप मोठ्या प्रमाणात प्रायव्हेटायझेशन येत आहे.
हो.
तर हे जर तुम्ही बघितलं तर आत्ता देशामध्ये एकीकडे देश बदलतोय, मोठे हायवेज आहेत, आता सोलापूर शहरच मोठा बदल आहे, Highways, road, MIDC, 5 star hotels, 5 star airport, 5 star MIDCs, मोठ्या मोठ्या भांडवली उद्योग, भांडवली गुंतवणूक आलेली आहे.
हो, हो. हो, हो. नक्कीच.
तर देश बदललेला आहे,
हां, म्हणजे भौतिक दृष्टिकोनातून बदलल्यासारखा वाटतो आपल्याला.
पण त्याचबरोबर जो इथला तरुण आहे तर तो तरुण, त्याच्याकडे मोबाईल आला आहे, पण तो शिकलेला तरुण हा पुढे काय करतोय किंवा म्हणजे तर देश बदललाय, पण तो जी माणसं दुःखी आहेत, जी माणसं वंचित आहेत, जी माणसं शोषित आहेत, अशा माणसाच्या दृष्टीने बदलात त्यांचा काय सहभाग आहे याचा जर आपण विचार केला तर आपल्याला चित्र गंभीर दिसेल.
हां. हो, हो. हो, मी त्या प्रश्नाकडे येणारच होता मोबाईल. हं. हां. हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकशाही आहेच, परंतु ती टिकवण्यासाठी सर्व जात आणि सगळ्या घटकांचा त्याच्यात तेवढाच सकस सहभाग असला पाहिजे.
हं. सगळ्याच घटकांचं जबाबदारी आहे. हं. हां, हां, हां.
बाबासाहेबांचं तो व्हिडिओ आहे बघा सगळीकडे, तर बाबासाहेब सहभागाची भाषा त्याच्यात मांडतात.
हं, हं, हं. हो.
हे सगळं करत असताना आपण पाहतोय की आता मोबाईलचा पण विषय निघालेला आहे. लोकशाहीमध्ये किंवा ज्या त्या देशामध्ये तरुणांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते आणि एका राजकीय नेत्यांनी परवाच एक बोलता बोलता भाषणात देखील म्हटलेलं आहे की इथल्या व्यवस्थेने तरुणांच्या हातात मोबाईल दिला आहे आणि मोबाईलमुळे इथला तरुण सगळं काही विसरला आहे, जेणेकरून ते स्वतःचं अस्तित्व देखील तो विसरला आहे. आणि लोकशाहीमध्ये त्याची असलेली भूमिका आणि त्याचबरोबर जॉब अपॉर्च्युनिटीज, एम्प्लॉयमेंट जे असेल, या सगळ्यामध्ये आपला देश मागे पडत चालला असं तुम्हाला वाटतं का?
हा, म्हणजे आहेच ना. आता अगदीच तुम्ही जर म्हणजे आता साधारणतः 40 मधले असणारे तरुण जे आहेत, तर त्या तरुणाच्या किती त्या वयोगटातल्या किती लोकांना सरकारी नोकऱ्या लागल्या ते तुम्ही तपासा. तुमच्या शाळेतल्या किंवा कॉलेजमधल्या किती लोकांना सरकारी नोकऱ्या लागल्यात, ज्यांना सरकारी नोकऱ्या लागल्यात त्याच्यातले किती कंत्राटीवरती आहेत, त्याच्यातले किती लोकांना पगारही मिळतात.
हां हां.
म्हणजे अगदी आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर शिक्षण, आरोग्य, नोकरी ह्या सगळ्या गोष्टी मूलभूत गोष्टी आहेत.
नक्कीच. हो.
आणि भारतासारख्या जिथे खूप मोठ्या प्रमाणात डिस्पॅरिटी आहे अशा देशात तर ह्या मूलभूत आहेत. परंतु ह्या गोष्टी हा राजकारणाचा भाग नाही. म्हणजे कुणी आरोग्याच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली असं बघता का तुम्ही?
नाही, नक्कीच नाही.
किंवा कोणी आता हा म्हणजे आता हा म्हणजे करप्शनचा मुद्दा झालेला आहे.
त्यातून शिक्षणाच्या मुद्द्यावरती लढ किंवा याच्यावरती हां हां हां.
समजा आपसारखी पार्टी करप्शनच्या मुद्द्यावरती निवडणूक लढते किंवा निवडणुकीत करप्शनचा मुद्दा आलेला आहे.
हो हो हो.
म्हणजे मागच्या 30-40 वर्षात करप्शन, भारतात करप्शनचा मुद्दा आहे.
हां
परंतु करप्शनचा मुद्दा पुढे येत असताना जी माणसं शोषित आहेत त्या माणसाचं करप्शनपेक्षा वेगळं राजकारण आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यांचं म्हणणं वेगळं आहे.
हां हां.
म्हणजे
त्यांची भूमिका वेगळी आहे. हां
करप्शन हा युनिव्हर्सल इश्यू आहे, सगळ्यांनाच करप्शन हा महत्त्वाचा मुद्दा वाटतो.
हां हां. हम्म,
पण त्याच वेळेस शिक्षण, आरोग्य, नोकरी, सकस आहार हे जे काही मूलभूत गोष्टी आहेत ह्या मूलभूत गोष्टीवरती राजकारण घडत नाही आणि निवडणुकीचं राजकारण त्याच्यावरती स्थिर होत दिसत नाही.
हम्म. हां हां हां. हम्म, हम्म.
मला असं वाटतं हे थोडंसं गंभीर चित्र आहे.
हम्म, हम्म, हम्म. आपण पाहतोय तर अशा परिस्थितीमध्ये जो मतदार आहे, आपण पाहतोय की अनेक पक्ष आहेत जे भ्रष्टाचाराच्या विरोधात तो अजेंडा घेऊन लढतायत आणि शेवटी त्यांच्याच पक्षात भ्रष्टाचारी नेत्यांनाच सामावून घेत आहेत. आता सध्या परिस्थिती आपण पाहतोय, महाराष्ट्र असेल किंवा एकंदरीत देश पातळीवरती सध्या आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. तर आता मतदारांसमोर खूप मोठा प्रश्न आहे, ज्याला आपण निवडून द्यायचा होता किंवा जो आदर्श आपल्यासमोर होता तोच आता त्याला काय म्हणतो आपण, एक भेसळयुक्त झालेला आहे. तर अशा वेळी मतदारांची भूमिका काय असावी?
म्हणजे मतदारांना तर सकस असलं पाहिजे आणि लोकशाही टिकवायची असेल तर नागरिक जर जागरूक असेल तर ती लोकशाही अधिक सदृढ आणि सकस होते.
हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे निवडणुकीच्या राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये लोकांनी आपला प्रतिनिधित्व हे त्यांच्या मुद्द्यावरती मांडणारं असावं.
हम्म, हम्म, हम्म. चळवळी किंवा साहित्य संमेलन आधीसारखे होत नाहीत असं एकंदरीत ओरड पण आहे. याला राजकीय दबाव किंवा व्यवस्थेकडून काय दबाव असं तुम्हाला वाटतं का?
नाही, एक आहे की समाजामध्ये एकूण म्हणजे साहित्य एकूण सामाजिक प्रबोधनाच्या प्रक्रियेमध्ये असणारे जे कार्यक्रम होते ते कार्यक्रम आता कुठेतरी मागे पडतायत आणि समाज हा अराजकीय होतोय का काय अशी स्थिती आहे.
नक्कीच, हो.
राजकीय म्हणजे फक्त निवडणुकीच्या अर्थाने राजकीय नव्हे, तर एकूण वैचारिक भूमिकेच्या अर्थानं त्याचा समाज व्यवहार, कारण प्रत्येक गोष्ट राजकीयच आहे, प्रत्येक गोष्ट राजकीयच आहे.
बर. सर्वांगीण विकास तिचा होत. हां.
म्हणजे तुम्ही पाणी किती प्यावं आणि तुमच्या पाण्याला किती टॅक्स लागावा, इलेक्ट्रिसिटीचा टॅक्स काय असावा, हे राजकारणच ठरवतं ना.
हां हां.
हे कोण ठरवतं?
हो, नक्कीच. हो हो, राजकारणच ठरवतं.
राजकारण ठरवतं. तर राजकारण हे फक्त निवडणुकीचा भाग म्हणून आपण बघू नये, तर राजकारण हे एकूण आपल्या दैनंदिन जीवनातला भाग आहे. आणि हे जर बघितलं तर दैनंदिन जीवनामध्ये लोक अराजकीय होत आहेत का काय असं वाटतंय, आणि सेल्फ सेंटर्ड किंवा आता एकूण सगळीकडेच असं थोडंसं आपण बघितलं पाहिजे.
नक्कीच, हो. ते का कारण वेगळे वेगळे आहेत त्याचे. हो. आपण पाहतोय की बऱ्याचदा आपला नेता चुकीचा आहे अशी पण ओरड होते नंतर. लोकशाहीमध्ये नेता कसा असावा?
आता लोक, मला तर कधी कधी जर तुम्ही आपण दिल्लीत पार्लमेंटमध्ये बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे MP दिसतात, भाषा वेगळी असते, पण म्हणजे देश किती वेगळा आहे हे पार्लमेंट बघितल्यावर, आणि ते फार आयडियल दिसतं.
हां. हो. त्यांचं बोलणं वेगळं म्हणजे हां हां, एक सेक्युलरिझम जो आहे तो वेगळा दिसतो तिकडे.
आयडियल आहे.
हा, आयडल आहे.
तर मला असं वाटतं की ज्या देशातली जनता जशी आहे तसं त्याचं प्रतिनिधित्व असावं. आता समजा तुमच्या इकडे कामगाराचा मुद्दा असेल, विडी कामगाराचा मुद्दा असेल, किंवा तुमच्याकडे सोलापूर शहरात जे प्रश्न मांडणारी मंडळी किंवा लोकांचे जे प्रश्न आहेत त्या मांडणारी मंडळी जर उदाहरणार्थ खासदार झाली तर लोकांच्या प्रश्नाला चालना मिळेल, सुटतील.
हां. हां. नक्कीच, हो.
पण असं होताना दिसतंय का नाही याचं उत्तर थोडंसं तपासलं पाहिजे. आणि हेच सगळ्या देशात तुम्हाला दिसेल.
अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर त्याच्यामुळे लोकांचं म्हणणं मांडणारी मंडळी ही दुर्दैवानं निवडणुकीच्या राजकारणात दिसत नाहीत, आणि जी माणसं निवडणुकीच्या राजकारणात आहेत ती माणसं एका अर्थानं पुरस्कृत आहेत असं एक दुर्दैवी चित्र दिसतं
हां, आपण पाहतोय की तुम्ही सामाजिक एकंदरीत ह्याच्यावरती पण विश्लेषण करता. दलित चळवळ असेल किंवा आंबेडकरी चळवळ जी आहे, सुरुवातीला जशी व्हायची किंवा जशी असायची ती आत्ता आहे असं वाटतं तुम्हाला?
आहे. म्हणजे आंबेडकरी चळवळ
तितक्या प्रभावी पण आहे असं वाटतं का तुम्हाला?
माझं तरी मत आहे की थोड्या प्रभावी आहे. आंबेडकरी चळवळीचा जो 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 इसेन्स जो आहे तर तो टिकून आहे.
बर.
जातीयंताची लढाई असेल किंवा विषमता असेल किंवा बाबासाहेबांना दिलेला शिक्षणाचा मूलभूत हक्क जो आहे तो म्हणजे बाबासाहेबांनी जे सांगितलं ते इतर समाजात म्हणजे दलित समाजाबरोबर इतर समाजातही आता ते लोकांना मान्य होताना दिसतंय.
हां.
तर त्याच्यामुळे आंबेडकरी चळवळीची जी व्यापकता आहे ती एका अर्थानं वाढतीये वैचारिक भूमिकेवरती, परंतु
व्यापकता आहे, हो, त्यातून आणखीन वाढावी अशी वाटतं का तुम्हाला?
निवडणुकीच्या गणितामध्ये ती तुम्हाला दिसत नाही.
हां.
तर ही ही डिस ही जी हा जो पॅराडॉक्स आहे की म्हणजे सगळा देश एकेकाळी म्हणजे आत्ता आंबेडकरी विचाराला मान्य करून पुढे जातोय असं एक चित्र आहे. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असेल, बाबासाहेब असतील, त्यांचे सामाजिक न्यायाचे विचार असतील, हे सगळ्यांनाच मान्य आहेत.
हो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त निवडणुकीपुरते मर्यादित आहेत अशी देखील परिस्थिती आहे, असं काय, याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण जेव्हा आपण बघतोय पार्लमेंट असेल, आपण पाहतोय की लोकशाहीची हत्या होते आहे असे विरोधक म्हणतायत आणि अनेक घटना देखील तशा घडलेल्या आहेत, मग केवळ आंबेडकरांचा वापर होतोय असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे ही गोष्ट खरी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे राजकीय पक्ष फक्त त्यांच्या राजकीय प्रेरणेनं, प्रेरित हेतून ते वापरतात, ही गोष्ट खरी आहे. तर हा सिव्हिलिटीचाच भाग आहे. मी म्हणालो तसं की बाबासाहेबांचे विचार हे राजकीय पक्ष हेतू ठेवून वापरतात, ते सामाजिक बदलाचं मिशन म्हणून ते वापरताना दिसत नाही.
हां.
आणि ही एका अर्थानं आंबेडकरी विचारांबरोबरची प्रताडणाच आहे किंवा त्याच्याबरोबर केलेला दुजाभावच आहे.
हां हां हां.
आणि हे चित्र बदललं पाहिजे. त्याच्यामुळे लोक जेवढे आंबेडकरी विचाराला स्वीकारतील, फुले आंबेडकरी विचाराला स्वीकारतील, शाहू महाराजांच्या विचाराला स्वीकारतील, तेवढे मला वाटतं समाजामध्ये प्रबोधनाची चळवळ पुढे जाईल.
प्रबोधनाची चळवळ आणि होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही JNUमध्ये प्राध्यापक आहात. तसं बघायला गेलं तर जगातील एकमेव जिथे सुप्रसिद्ध आहे JNU, अनेक विद्यार्थी, मोठमोठे विद्यार्थी तिथून घडलेले आहेत. काय विशेषता आहे त्या एकंदरीत विद्यापीठाचे? काय म्हणजे अनेक विद्यार्थी असे घडलेले आहेत जे जगपातळीवरती नाव कमवत आहेत, असं काय तिथं शिकवलं जातं?
बरोबर बरोबर आहे. JNUमध्ये एकतर विद्यार्थी फार सकस तयारीचे आहेत, अभ्यासाचं वातावरण आहे, अकॅडमिकली एक लिबर्टी आहे.
बाय बर्थ असतात की तिथे आल्यानंतर ते तयार होतात?
नाही, तिथे आल्यानंतर वातावरण आहे, तसं वातावरण आहे.
हां हां हां.
आणि JNUमध्ये म्हणजे आता समजा तुम्ही सोलापूर विद्यापीठात जर कधी गेलात तर मला काही अंदाज नाही, मी गेलो नाही, पण काही ठिकाणी जर गेलं तर ते स्पर्धा परीक्षा केंद्र झालेत का काय असं दिसतं.
हां. हो
विद्यार्थी UPSC करतात, MPSC करतात, काही नोकरी करतात, तयारीची आवश्यकता आहे ते.
हो. हो.
परंतु विद्यापीठ हे वैचारिक भूमिकेचं एक केंद्र असतं.
चळवळीचं केंद्र म्हटलं तरी चालेल का,
वैचारिक म्हणजे
अधिष्ठान म्हटलं तरी चालेल त्याला?
इंटलेक्च्युअल अपब्रिंगिंग जी असते ती इंटलेक्च्युअल अपब्रिंगिंग ही विद्यापीठात तुमची होत असते.
हां हां हां.
लिखाण, वाचन जी परीक्षा पास करण्याच्या पुढं असते.
हो हो. पुढे असतं, हो.
मला असं वाटतं JNU हे थोडंसं त्याच्यापेक्षा त्या अर्थानं वेगळं आहे.
आणि गरिबाची मुलं येतात, श्रीमंताची मुलं येतात. तर हा जो भेद आहे जो तुम्हाला दुसरीकडे दिसू शकतो, हा काही JNU मध्ये एवढा दिसत नाही. सरकारी त्याला मदतही आहे, स्कॉलरशिप आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर बरं आहे, फॅकल्टीज खूप म्हणजे त्यांचं खूप चांगलं गहन चिंतन आहे आणि ते चिंतनाचं केंद्र म्हणूनच विकसित झालेलं आहे.
काही वेळा JNU वादग्रस्त देखील ठरलेलं आहे का? अशा कशामुळे असेल तुम्हाला वाटतं?
तेच आता एवढे आयडियल जागा की ज्यांना नको आहे ती मंडळी त्याला वादग्रस्त करतात. <laughs>
म्हणजे म्हणजे एक दुसरी बाजू काय असेल त्याची?
तर तीच याच अर्थानं की ते क्रिटिकल थॉट तिथून येतो, चिकित्सा करणारी मंडळी तिथून येते.
म्हणजे ती तशी नको लोक त्यांना नको आहेत, तरुण नको आहेत.
आहेत, चिकित्सा नको आहे, व्यवस्थेची चिकित्सा नको आहे, राजकारणाची चिकित्सा नको आहे.
म्हणजे क्रिटिसाइज अप्रोच त्यांना नको आहे तिकडे.
असे क्रिटिकल मासेसला, इंटेलेक्च्युअलिटीला विरोध करणारी मंडळी अशा गोष्टी क्रायसिसमध्ये आणते. आणि आपल्याकडेच नाही, जगात सगळीकडेच ते आपण बघतोय की जी अकॅडमिक लिबर्टी आणि इंटेलेक्च्युअल फ्रीडम जे आहे ते कॅपिटलिझमला नको आहे, भारतासारख्या देशात फंडामेंटलिस्ट विचारांना नको आहे. ते आपल्याला दिसतं सगळीकडे.
एक असं सामाजिक विश्लेषक असल्यामुळे मी तुम्हाला मुद्दाम हा प्रश्न विचारतो. आता लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. काही अंशी असे लोक म्हणतायत की आता आपला देश धार्मिकतेकडे झुकत चाललेला आहे. एक राजकीय विश्लेषक आणि त्याचबरोबर सामाजिक चळवळीमध्ये आपण काम करताय, तर याकडे तुम्ही कसे बघता?
म्हणजे ही तर गोष्ट खरी आहे की लोकांना म्हणजे ज्याला त्याला ज्याचा त्याचा फेथ ठेवण्याचा अधिकार आहे आणि धर्म हा फेथशी संबंधित असणारी जी गोष्ट आहे, म्हणजे लिबर्टी ऑफ फेथ जी आहे ती आहे. परंतु ही गोष्ट खरी आहे की फेथ बेस्ड राजकारण जर झालं तर ते एका अर्थानं तोच एका अर्थाने कन्झर्वेटिझम असतो. म्हणजे आपली फेथ ही दुसऱ्यांवरती इम्पोज करणे किंवा आपली फेथ ही इतरांचा श्रिंक स्पेस करणारी जर असेल तर ती काही लोकशाही प्राधान्य देशात टिकणारी गोष्ट नाही. त्या अर्थानं तुम्ही म्हणताय तसं दिसतंय.
आपण मुक्ता साळवे साहित्य संमेलनासाठी आपण आलेला आहात किंवा एकंदरीत त्याच्यामध्ये आपण तुमचं काय पुढची जी काय कारकिर्दी जी असणार आहे किंवा कार्यप्रणाली असणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, माझं उद्या अध्यक्ष आहे, भाषण होईल आणि आयोजक त्यांचं दरवर्षी करतात ते, त्याच्याबद्दल मला काही सांगता नाही येणार. पण मी आत्ता जे तुम्हाला सगळं मांडलं ही माझी वैचारिक भूमिका आहे.
नक्कीच तुम्ही आलात आणि तुमच्यासारखी इंटेलेक्च्युअल क्लासमधली माणसं सोलापुरात आणि त्यातल्या त्यात आमच्या स्टुडिओमध्ये आले त्याबद्दल Jantarajya News चॅनलच्या आमच्या लाखो दर्शकांच्या वतीने आम्ही आपला खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जनता राज आणि तुम्हा सर्व सहकाऱ्यांचा आभारी आहे. तुम्ही घेतलेला इंटरव्ह्यू, तुमच्या चॅनलला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.